सालाबादाप्रमाणे याही वर्षी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे यांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात नांदगाव येथे साजरा करण्यात आला. शिवस्मृती मैदानावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून घोड्याच्या बग्गीतून छत्रपती संभाजी महाराज यांची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते छत्रपती संभाजीराजे यांच्या पुतळ्याचे व प्रतिमेचे पूजन करण्यात आले. गेल्या 15 वर्षापासून झालेली सुरुवात आज नांदगाव शहरात सुरळीत चालू आहे याचा अभिमान आहे. मिरवणुकीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून सायंकाळी 6 वाजता सुरुवात झाली. यावेळी शहरातील प्रमुख मार्गावरून बालाजी चौक, वीर भगवान काकळीज, शनी मंदिर चौक, हुतात्मा स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले चौक, दत्त मंदिर चौक, अहिल्यादेवी होळकर स्मारक, कालिका चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे मिरवणुकीची सांगता करण्यात आली. दरम्यान या मिरवणूक प्रसंगी सार्वजनिक उत्सव समितीचे अध्यक्ष संगीता सोनोने, उपाध्यक्ष रेखा शेलार, खजिनदार शुभम काळे, मिरवणूक प्रमुख रवी कंदिलकर, कार्याध्यक्ष सिद्धार्थ पवार, गुरुभाऊ निकाळे, फिरोजभाई शेख, बापू जाधव, योगिता पाटील, ॲडव्होकेट सचिन साळवे, विक्रांत कवडे, विकास शर्मा, मुन्ना शर्मा, नितीन शर्मा आदींसह सर्व जाती धर्मातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही मिरवणूक नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, गोपनीयचे अनिल शेरेकर, हवालदार मुदस्सर शेख यांनी चोख बंदोबस्त ठेवला. यावेळी छत्रपती संभाजीराजे जन्मोत्सव समितीतर्फे कार्याध्यक्ष सिद्धार्थ पवार यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ, नांदगाव पोलीस स्टेशनचे नांदगाव तहसीलदार व संभाजीराजे प्रेमी यांचे आभार मानले. Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.